Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील गट ग्रामपंचायत आदासा येथे उपसरपंचाची निवडणूक घेण्यात आली असता उपसरपंचपदी आकाश मारबते यांची अविरोध निवड करण्यात आली. उपस्थित निवडणूक अधिकारी म्हणून वैद्यजी उपस्थित होते. सौ राधा मुकेश अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, संजय आतिलकर, नवनिर्वाचित सरपंच, आकाश मारबते, नवनिर्वाचित उपसरपंच, मुकेश अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य, तसेच संपूर्ण नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच संजय आतिलकर यांनी चारही गावचं सर्वांगीण विकासाकरिता मोठ्या प्रमाणात निधी आणून विकास करणार अशी गवाही दिली.
गावाच्या विकासाचा एक साक्षरतेच्या आणि नाल्या दुरुस्ती करणे, रोड रस्ते आणि सौंदर्यीकरण याच्यावर सर्वात जास्त भर राहील. आणि शांततेत गाव आणि निवडणूक पार पडली शांततेत आणि कोणताही म्हणजे एक कोणतं म्हणजे सर्व गावानुमते आम्ही उपसरपंच निवडणूक केली, त्यांच्यावर सर्व गावाशाच्या आणि ग्रामीण सर्व गावांच्या मी मनपूर्वक त्यांच्या आभार मानतो. एवढे दोन शब्द बोलून इच्छितो.
आणि संपूर्ण बॉडी म्हणजे तुमच्याच पॅनलची आहे पूर्ण?
पूर्ण नाही, पॅनल नाही, परंतु अविरोध आहे, परंतु अविरोध केला आहे सर्वांनी.
उपसरपंचाची निवड ही अविरोध झालेली आहे.
अविरोध झाले, अविरोध झाले.
आणि गावाच्या विकासाकरिता आणि तुमचं अजून काय म्हणजे जसा युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी काय म्हणजे तुमचं काही रिजन राहील असं?
गावाच्या युवा वर्गामध्ये आता जे त्यांचे ते उत्सुक आहेत ते ते काम आपण करायला तयार आहोत त्यांच्या मतानुसार.
अच्छा.
मी आकाश मारबते, माझी उपसरपंचपदी निवड झाली, यांचा मी आभार मानतो.
उपसरपंच यांचे मी आभार मानतो आणि अविरोध आभार झाला.
अविरोध
उपसरपंच तुम्ही बनले, कसं वाटत आहे?
चांगला वाटतं आहे.
चांगलं वाटत आहे.
मॅडम द्या दोन शब्द.
नमस्कार. आज गटग्रामपंचायत आदासा इथे उपसरपंचांची चारही गाव मिळून अविरोध निवड झालेली आहे. त्यासाठी मी सर्व सदस्यांचे आणि सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि येणाऱ्या काळात गटग्रामपंचायत आदासा अंतर्गत चारही गावामध्ये विकासाची कामं ही चांगल्यात चांगल्या प्रकारे हो आणि प्रत्येक गावामध्ये विकासाची गंगा ही सर्वांच्या घरापर्यंत गेली पाहिजे, एवढ्या मी सर्वांना शुभेच्छा देते. जे निवडून आलेले सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यगण आहे यांनी आपल्या आपल्या गावाच्या विकासासाठी सर्वांनी हातभार लावावा आणि आतापर्यंत जसे सर्व सोबत एकत्र राहिले आणि सरपंच उपसरपंच निवडून दिले तसेच सर्वांनी समोर येणाऱ्या काळात मिळून मिसळून कामं करा आणि आपल्या गावाचा चांगल्यात चांगला विकास करून घ्या. सर्वांना निवडून आलेल्या सर्व सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि येणाऱ्या काळात यांच्या हातून चांगल्यात चांगले काम हो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या जिल्हा परिषद फंडाअंतर्गत किंवा माझ्या निधीतून जेवढे कामं मला या गावासाठी करता येईल तेवढे कामं करण्याचा माझा पुरेपूर प्रयत्न राहणार आहे. मागच्या काळामध्ये काही कामं राहिलेले असतील ते कामं मी येणाऱ्या काळात नक्कीच पूर्णत्वास नेईल अशी मी हमी देते आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार मानते.
Thank you.
आणि
नवनिर्वाचित ग्रामपंचायतचे सदस्य यांच्याकडनं जाणून घ्या. सांगा, तुम्हाला म्हणजे कसं वाटत आहे, तुम्ही नवीन निवडून आले, तुम्हाला लोकांनी निवडून दिला, सांगा नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव सौ विद्या राजू सार्वे आहे आणि आमच्या गट ग्रामपंचायतीची निवडणूक झालेली आहे. ती खूप शांतपणाने पार पडली आहे. खूप वादविवाद न होता निवडणूक पण खूप छानपणे झाली. तसेच आम्ही 27/12/2023ला उपसरपंचाची निवड केलो, ते पण खूप यकीने निवड केलो, काही विरोधात गेलो नाही.
तुम्ही नवनिर्वाचित सरपंच झाले म्हणजे सदस्य झाले, तर तुम्हाला म्हणजे आता कसं वाटत आहे ग्रामपंचायतला?
मला चांगलं वाटत आहे. आपला सरपंच समजते मी आणि आपले जे मेंबरवाडी आहे ते पण आपलेच समजते आणि जे येणारे कामं आहे ते आम्ही आमच्या पाठीशी मॅडम आहेत आणि सरपंच आहेत, त्यांच्या आम्ही सहकार्याने आपल्या गावाचा विकास करू हे मी अपेक्षा करते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.